रात्री बल्ब अचानकच बंद पडला. मग सकाळी उठला बघतो तर तिथला होल्डरच खराब झालेला. मग तो जुना होल्डर काढला आणि तिथं नवीन होल्डर टाकला. तर काय विषय पब्लिक, मी ब्लॉगर पाव्या, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मवटीत आपल्या लिंबाचं डाळ पडलेलं, मग म्हणलं लिंबाचं बारकं बारकं जा नाही तेवढं घरी नेऊन पोचवावं, नाही तर रस्त्यात कसं आहे, रस्त्याकडे असल्यामुळे कोण बी उचलून नेतो. मग असं डहाळ्यांचं असं बारकं वजन रचलं आणि ते असं घरला घेऊन आलो. आपल्या कोंबडीच्या जाळीचा दरवाजा तुटलेला, मग दरवाजा वेल्डिंग मारायला मी आणि बाबू गाडीनं कुऱ्हाड घेऊन आलो वेल्डिंग वाल्यापाशी. कोंबडीची जाळी वेल्डिंग मारून घरी पोहोचवली आणि चहा पिऊन आलो डायरेक्ट कराडला, कारण आज आपला मोठा भाऊ रोहित आणि गणेश येणार होती मग पुण्यावरनं गावाला, त्यामुळे त्यांना आणायला आपण कोल्हापूर नाक्यावर. कोल्हापूर नाक्यावर तर ही दोघं बसलेली कुत्र्याची पिल्लं बघत. मी पण पिल्लू बघायला आलो, कारण आपल्याला बी एक कुत्र्याचं पिल्लू घ्यायचं होतं, कारण आपलं पहिलं कुत्रं मेलेलं. भावावर जरा बातचीत चालू असताना भावाने एक नवीनच गोष्ट सांगितली आपल्याला. भावानं आपल्याला सांगितलं की कुत्र्यांची पण कागदपत्र असते आणि कागदपत्र त्या कुत्र्यांची सगळी माहिती असत्या. आता म्हणलं माहिती घेऊन आपल्याला काय करायचं, आपल्याला तर फक्त पिल्लू पाहिजे.
म्हणजे
पेपर म्हणजे त्याच्यात सगळा बायोडाटा आहे त्याचा, मायक्रोचिप.
डॉक्युमेंट देते रे त्याचे, डॉक्युमेंट देते सगळे. रजिस्टर कसं असतं तसं रजिस्टर.
होय. किती प्राइस आहे?
ह्याची 10,000.
त्याची?
ह्याची 35,000. मग पिल्लाची प्राइस ऐकून डायरेक्ट घरचा रस्ता धरला. जाताना वाटत आपल्याला आपला मोठा भाऊ विशाल दादा भेटला. त्यांना टू व्हीलर पाहिजे होती, ते म्हणले आपली फॉर्च्युनर म्हणून तुम्ही घरला जावा.
दादानं फॉर्च्युनरला नवीन सायरन लावलेला, एकदम खतरनाक वाजवतो, या तुम्हाला बी दावतो.
काय रे?
सायरन
गाडीला
बसवलंय आपण.
वाजव बरं एकदा.
आल्या आल्या भावाला डायरेक्ट शेडात घेऊन गेलो. आपलं पत्र्याचं काम कसं झालंय दाखवलं त्याला पहिल्यांदा. भावना आजचा व्हिडिओ आपला इथं संपतो. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरायचं नाही. भावानं भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये.